Bhadgaon येथे राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरद पवार पक्षाची आढावा बैठक जळगाव जिल्हा निरीक्षक भास्करराव काळे आणि जळगाव जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाली. ही बैठक Bhadgaon येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकींना सामोरे जाण्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बैठकीला जिल्ह्याचे निरीक्षक भास्करराव काळे, जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, ओबीसी सेलचे अध्यक्ष अशोक पाटील, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश पगारे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर संजीव पाटील, तालुका अध्यक्ष राहुल पाटील, युवक अध्यक्ष कुणाल पाटील, मोनू हिरे, व्ही एस पाटील, निंबा पाटील, दिनकर पाटील, महेंद्र पाटील, अशोक पाटील, भाईदास पाटील, विवेक पवार, राहुल महाजन, जितू पाटील, निमन शेख, रफुद्दीन शेख व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बैठक संपल्यानंतर तहसीलदार शीतल सोलाटे यांना शासनाचे व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले की महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्जमाफी करणे याबाबत आपल्या जाहीरनाम्यात जाहीर केले होते, परंतु जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा झाली नाही, तरी तात्काळ कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, ठिबक अनुदान तात्काळ मिळावे, अतिवृष्टी व पीक विमा रकमा तात्काळ मिळाव्यात, गिरणा नदीवरील बांधाऱ्यांना तात्काळ मंजुरी मिळावी आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
पाहिजे, झालीच पाहिजे.
कर्जमाफी.
आज या ठिकाणी Bhadgaon तालुका राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तसेच आघाडीच्या सहकाऱ्यांच्या वतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे यासाठी निवेदन देण्यात आले. युती सरकारने जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती, मात्र प्रत्यक्षात बजेट सादर करताना या बाबतीमध्ये घोषणा झाली नाही आणि म्हणून शेतकऱ्यांची घोर निराशा झाली. शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत जावा म्हणून राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीने आज या ठिकाणी कर्जमाफीची मागणी माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे केली आहे. दुसरा मुद्दा, मका, गहू, ज्वारी खरेदी ही शासकीय हमीभावात तात्काळ सुरू झाली पाहिजे. तिसरं, कापूस खरेदी सी सी आय मार्फत सुरू झाली पाहिजे व अन्य काही मागण्यांसाठी या ठिकाणी आम्ही आता निवेदन दिलं आहे. प्रमुख मागणी आमची कर्जमाफी ही झालीच पाहिजे यासाठी होती. एवढं या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.